पुढं बघ.
गाईज, आम्ही चाललो आहे दिवाळीची शॉपिंग करायला.
सिक्स्टीन मध्ये कसं आहे माहिती आहे का? बंद कर, दाखवतो.
चला, आम्ही दोघ जण चाललोय
तुम प्यार कैसे करोगी, ओ my God जाता हूँ तुम हो क्या तेरे लिए.
भाऊबीजचे कपडे घ्यायला. बघूया तर खरं जाऊन.
तर माझा विचार नाही हे कर ते कर, हे
नाही नाही, मम्मी बोलली मला एकदा मम्मीने घेतलेले.
काय तुला सांगतोय मी, तुला आवडतं ते घे, तिथं विचारच नाही करायचा.
नयन तू सांग मला काय घ्यायचं. ओके, शर्टच घ्यायचं. बघितलं बघितलं ना, असू दे ना. भारी वाटतंय रे ते, कसला उजेड येतोय बा ना. व्ह्यू पण चांगले जातील माझे.
आपल्या इथं पण येतो, पण काहीतरी बाहेरच जा.
असलं असं पाहिजे नॅचरल. मम्मीला फोन कर कुठे आहे बघ. मम्मी बोलली कमानीच्या इथे या.
हा, मग चल.
भेटू शॉपवर गेल्यावरती. ही बघा मम्मी, ही बघा, ही बघा, ती बघ कशी पुढे पुढे धावते ती बघा.
या बिल्डिंग मध्ये सोनाला बोलतो, या बिल्डिंग मध्ये ते गेली भाड्याची गाडी घेतली नाही
ह्या काय अजून चालू आहे काम? बघूया तर. कुर्ती नाही आहे तिथे. कुर्ती मिलेगा क्या?
मांड्या. ए
हॅलो गाईज, हे बघा आमची शॉपिंग करून झालेली आहे. आता आम्ही चाललोय घरी.
काय खूप आहे मम्मीला सांगायचं इकडून जा म्हणून. काय करायला गेलं?
छास घेऊन येतो. चल घेऊन येतो.
हा हा,
मम्मीला जाऊ दे पुढे. छास घेऊन येऊया आपण.
एका ब्लॉगसाठी माणसं किती बदलतात माहितीये का?
छास
माणसाला प्रेम नाही जसं तुला ब्लॉग वरती प्रेम आहे.
तेवढा तेवढा क्लिप भेटतात रे.
नाही तू तिथनं पण पळाली असतीस, पण काय झालं माहितीये का, तुला ब्लॉग बनवायचं म्हणून तू इकडे आली.
नाही असं नाही काय, माझं प्रेम आजकाल तुझ्यावर नाही.
अरे गप रे, तुला आता तू आत्ता
तू गप बस, चल. एक नंबरचा जळतोच जळकून दोन छास काय हे करायचे होते. मी जाईन परत आणायला बस.
स्वतःच ना आमचं मी तेच केले.
तर हे बघा, मी बनवली आहे मिसळ. मिसळ बनवली आहे. थांबा, हे बघा, मिसळ बनवलेली आहे. तर गाईज, काल आपण Shopping करायला गेलो, तर तुम्हाला काय जास्त क्लिप घ्यायला भेटल्या नाहीत मला, म्हणून मी आता तुम्हाला दाखवणार आहे की मी काय Shopping केली ती. ॲक्च्युली भाऊबीज आहे ना, तर प्रत्येकच्या चार बहिणी आहे, चार पाच बहिणी आहे, तर त्यांना काहीतरी गिफ्ट भाऊबीजचे कपडे घ्यायचे, तर त्यामुळे कपडे घेतले, तुम्हाला दाखवते. ते बघा, हे ना हे ते तिच्या छोट्या बहिणीला घेतलेलं आहे. हे बघा, असं टॉप घेतले जीन्सवरचे, तुम्हाला उघडून पण दाखवते. हे बघा कसं ब्लॅक कलरचं घेतलं. ती लहान आहे, लास्ट नंबरची, तिला हे घेतलेलं आहे. कसं वाटलंय सांगा आणि प्राईस पण सांगा तुम्ही कितीला भेटलं असेल. ह्या टॉपाची किंमत तुम्ही ऐकली ना तर तुम्ही म्हणा काय म्हणून घेतलं हे टॉप. पण ती छोटी आहे आणि तिच्या मापाचे ना ते फ्रॉक वगैरे आता नॉर्मल झालेले, एवढे काय काय चांगले वाटत नाही, त्याच्यामुळे तिला हे घेतलेलं आहे. आणि हे बघा अशी आता ओपन करून दाखवत नाही, नाहीतर ते ना पूर्ण त्याची हे निघून जाईल, काय घडी, आणि मला परत घडी मारायला येणार नाही. त्याच्यामुळे हे बघा, हा एक घेतलाय. अरे यार, हे ना हे बघा, हा एक घेतला असा. हे बघा, हे एक असे, हा एक आणि हा एक.
असे शर्ट टॉप जीन्सवरती घालतात ना ते वाले. हे बघा, हे चार ते चौघी मोठे आहेत त्यांना, ती छोटीला. असे एवढी शॉपिंग केली. माझ्या माझ्या भावाला एक शर्ट घ्यायचं होतं, पण ते आम्हाला भेटलं नाही, बरोबर नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही नाही घेतलं. भेटूया. तर गाईज, अशी होती शॉपिंग. अजून भरपूर काय घ्यायचं दिवाळीचं सामान, पण ते मी माझ्या घरी गेल्यावर घेऊया, कारण की कांदिवलीला ना खूप महाग भेटतात कपडे वगैरे. ह्या साईडला नेरूळ साईडला जरा कमी भावामध्ये म्हणजे भेटतात ते कपडे वगैरे, म्हणून मी इथनं घेतले. तर बघू अजून करायचं शॉपिंग. दिवाळी फराळ बनवायचं आहे, जाऊन साफसफाई करायची आहे. मम्मीला आलेली मदत करायला. एवढी शॉपिंग होती, पण एवढ्या शॉपिंगचे आमचे पंधराशे रुपये खर्च झालेला आहे, पंधराशे. तर गाईस, मी आता बनवते आहे चाय. आत्ताच उठले मी.
चहा बनवते, चहा पिते.
मम्मीने ना हॉलमधच्या खिडकीवरची सगळी झाडं ना किचनच्या खिडकीवर आणून ठेवले. आता पाऊस जाईल ना, मग ते कपडे सुकवायला. हे बघा, हे इकडे असं आहे, हे समोर बिल्डिंग आहे. हे बघा, हा असा व्ह्यू आहे. आणि किचन इथे एकच झाड ठेवलं. हे बघा, हे असं हाय. मग हा इथं ना समोर हा बंगलो आहे, बंगलो. तारक मेहता का उलटा चष्मा.
हे बघा, ही चाय, हा नाश्त्याचा डब्बा आणि हे पाव रात्रीचा आहे, मिसळ गेलेली त्याचा, आणि तारक मेहता. भेटूया, बाय. चला आता आपण चपात्या करून घेऊया. मम्मी यायच्या आतमध्ये, मम्मी येणंच आता. कॅमेरा कुठं ठेवू? मे बी इथेच परफेक्ट आहे कॅमेरा, इथेच ठेवते. आता पटकन चपात्या करून घेते.